Malegaon सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत होणार आहे. या निवडणुकीत ब प्रवर्गातून अजित पवार यांनी आपली उमेदवारी कायम ठेवली असून उमेदवार म्हणून ते पहिल्यांदाच सभासदांशी संवाद साधणार आहेत. पाहुणेवाडी येथील omsai लॉन्स येथे दुपारी 3:30 वाजता नीलकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटाच्या पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ देखील पणदरे येथे खासदार SupriyaSule यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. त्यामुळे अजितपवार काय बोलतात याकडे सभासदांचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी पाहुणेवाडी येथील आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी यांनी.
राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता रंगतदार होत चालली आहे. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या नीलकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ बारामती तालुक्यात पार पडतोय. मी आहे बारामती तालुक्यातील पाहुणेवाडी या ठिकाणी, ज्या ठिकाणी अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी हे जे काही कार्यालय आहे, हे कार्यालय आयोजकांच्या वतीनं या मेळाव्यासाठी त्या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. एकंदरीत जर बाहेर पाहिलं आपण तर पावसाची परिस्थिती आहे. यामुळे कार्यकर्त्यांची कुठल्याही प्रकार गैरसोय होऊ नये, सभासदांची गैरसोय होऊ नये, यासाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि याच ठिकाणी लॉन्चच्या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून माळेगावची निवडणूक ही रंगतदार होत चालली आहे. यामध्ये प्रामुख्यानं चौरंगी लढत होतानाचे चित्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये प्रमुख जे पॅनल आहेत यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालचं nilkantheshwarpanel असेल, शरदचंद्रजी पवार पक्षाचं बळीराजा शेतकरी पॅनल असेल, तर चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्या नेतृत्वाखालचं सहकार बचाव पॅनल असेल, तर नव्याने या ठिकाणी तयार झालेलं कष्टकरी शेतकरी पॅनल, या ही जी काही चौरंगी लढत या ठिकाणी या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चंद्रराव तावरे यांच्या नेतृत्वाखाली असणारं सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून अजित पवारांवरती सातत्यानं टीका केली जात होती. अजित पवारांच्या कारभारावरती त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. मात्र अजित पवारांनी ब वर्गातून आपला फॉर्म भरल्यानंतर देखील त्यांनी अजित पवारांना कुठेतरी टार्गेट केल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळत होतं. मात्र कार्यकर्त्यांनी या गोष्टीवरती सातत्यानं क्लेरिफिकेशन दिलं होतं. असं असताना अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडतोय, प्रचाराचा शुभारंभ होतोय. यामुळे अजित पवार या गुरु शिष्याच्या जोडीला नेमकं काय उत्तर देत आहेत हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. यामध्ये प्रामुख्याने या निवडणुकीमध्ये शरद पवार गट सातत्यानं आपला पॅनल जाहीर केले की नाही अशी साशंकता निर्माण केली होती. मात्र शेवटच्या क्षणी शरद पवार गटाने आपला पॅनल जाहीर केला आणि अजित पवार गटासमोर एक कडवं आव्हान केलं. यामुळे शरद पवार गटाने उभा केलेल्या पॅनलचा फायदा नेमका कोणाला होतोय आणि तोटा नेमका कोणाला होतोय हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीत या ज्या काही चौरंगी लढतीमध्ये माळेगावचा सभासद नेमका कुणाला कौल देतोय आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज सभासदांना नेमकं काय संबोधत आहेत याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.